गाड्या सुटल्या. हरणाई केसरी मैदानातला गाडी क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये एकूण 5 गाड्या लढत चालू झाली. त्यातली एक गाडी बाद झाली, 4 गाड्या पळतायत आणि 4 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला विजेता सेमीला पात्र आणि दुसरा विजेता मेगा सेमीला पात्र. ड्रायव्हरांचा कस लागला पणाला, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 21 चा निकाल. गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी ही गाडी सेमीला पात्र झाली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री साई ज्वेलर्स पुणे चितळी मोहितेमळा ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र झाली. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा गाडी क्रमांक 22 वळवायचा आहे.